नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 6 भूमिती उपघटक 5 सममिती व्यवसाय. प्रश्न पहिला, सोबतची आकृती एकूण किती रेघांसंदर्भात सममित आहे? विद्यार्थी मित्रांनो, सममित म्हणजे ज्या आकृतीचे एका विशिष्ट रेषेने होणारे दोन भाग एकमेकांशी तंतोतंत जुळतात ती आकृती त्या रेषेच्या संदर्भात सममित आकृती असते. मग आपल्याला वर्तुळाची आकृती दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, वर्तुळाचा आपण केंद्रबिंदू घेतला आणि केंद्रबिंदूतून जाणाऱ्या आपण जेवढ्या रेषा काढू त्या प्रत्येक रेषेवर आपण आकृती दुमडल्यानंतर ती आकृती एकमेकांशी तंतोतंत जुळेल. म्हणजे मित्रांनो, आपण वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणाऱ्या असंख्य रेघा काढून ही आकृती सममित आहे असं सिद्ध करू शकतो. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 असंख्य. विद्यार्थी मित्रांनो, कसं तर या ठिकाणी आपण बघू शकतो. आता बघा, आकृतीचे दोन समान या रेषेतनं जर मी आता आकृती दुमडली तर या रेषेचे बरोबर दोन भाग होतील, कारण की मित्रांनो हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे किंवा मध्यबिंदू आहे. मग या ठिकाणी अशाच प्रकारे आपण आणखीही असंख्य रेषा काढून त्या रेषेवर जर आपण ती आकृती दुमडली तर ती आकृती एकमेकांवर तंतोतंत जुळेल. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 असंख्य. प्रश्न नंबर 2, खालील पर्यायातील कोणती आकृती जास्तीत जास्त रेघांसंदर्भात सममित दाखवता येईल? विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा शब्द आहे जास्तीत जास्त. आता पर्याय क्रमांक 1 ही आकृती मित्रांनो सममित आहे, पर्याय क्रमांक 2 ही आकृती सुद्धा सममित आहे, 3 आहे आणि 4 या सगळ्या आकृत्या सममित आहेत. पण यामध्ये वर्तुळ ही आकृती अशी आहे ज्यामध्ये आपण वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणाऱ्या असंख्य रेघा काढून ही आकृती सममित दाखवू शकतो. मग जास्तीत जास्त रेघा आपण कोणत्या आकृतीतनं काढू शकतो तर पर्याय क्रमांक 3 वर्तुळातून. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 3, खालीलपैकी कोणती आकृती सममित नाही? विद्यार्थी मित्रांनो, आकृती सममित नाही म्हणजे आता कुठला पण एक आपण पर्याय घेतला, त्या पर्यायातील आकृतीला त्या आकृतीवर जर आपण उभी किंवा आडवी रेषा जर काढली आणि त्या उभ्या रेषेवर किंवा आडव्या रेषेवर जर आपण ती आकृती आपण दुमडली तर ती आकृती एकमेकांशी तंतोतंत जुळत असेल तर ती आकृती सममित आहे आणि ती आकृती एकमेकांशी तंतोतंत जुळत नसेल तर ती आकृती सममित नाही किंवा असममित आहे. मग मित्रांनो, पर्याय क्रमांक 1 ही आकृती सममित आहे. आपण जर उभी रेषा काढली तर आकृती बरोबर एकमेकांशी तंतोतंत जुळेल. पर्याय क्रमांक 2 मधील आकृती सुद्धा तंतोतंत एकमेकांशी जुळेल. मित्रांनो, पर्याय क्रमांक 3 यामध्ये वर्तुळ आहे. वर्तुळात या ठिकाणी माणसाचे डोळे आहेत, नाक आहे आणि तोंड आहे. पण डोळे जे आहेत ना, त्याचा डोळ्यांचा उजवीकडचा काही भाग काळा आहे आणि दुसऱ्या डोळ्याचा डावीकडचा काही भाग काळा आहे. त्यामुळं ही आकृती एकमेकांशी तंतोतंत जुळणार नाहीत. म्हणजे डोळे एकमेकांशी तंतोतंत जुळणार नाही, म्हणून ही आकृती सममित नाही. आणि पर्याय क्रमांक 4 सुद्धा सममित आहे, कारण की आपण जर एक अशी उभी रेषा काढली आणि आकृती एकमेकांशी जर आपण एकमेकांवर दुमडली तर ही आकृती सममित होईल. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 4, खालीलपैकी कोणते इंग्रजी मुळाक्षर असममित आहे? मित्रांनो, असममित म्हणजे आपण उभी किंवा आडवी रेषा काढल्यानंतर आणि त्या रेषेवर जर आपण आकृती दुमडली तर ती आकृती एकमेकांवर तंतोतंत जुळणार नाही. असं 4 पर्यायातील कोणतं मुळाक्षर आहे? तर मित्रांनो, यू हे सममित आहे, व्ही सममित आहे आणि त्यानंतर डी सुद्धा सममित आहे. कारण की यूवर आपण मध्यभागी अशी उभी रेषा काढली, व्हीवर अशी मध्यभागी एक उभी रेषा काढली आणि डीवर जर अशी आडवी एक रेषा काढली तर ही आकृती सममित होते. पण आर हे मुळाक्षर मित्रांनो उभी रेषा काढा किंवा आडवी रेषा काढा तर ही आकृती सममित होणार नाही. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आर. मित्रांनो, हे असममित मुळाक्षर आहे. प्रश्न नंबर 5, खालीलपैकी कोणते इंग्रजी मुळाक्षर सममित आहे? मित्रांनो, सममित आहे म्हणजे उभी किंवा आडवी रेषा काढा आणि त्या रेषेवर आकृती दुमडा आणि ती आकृती जर एकमेकांवर तंतोतंत जुळली तर ते सममित आहे. मग मित्रांनो, चौथ्या प्रश्नामध्ये पर्याय क्रमांक 4 मध्ये दिलेलं इंग्रजी एच हे मुळाक्षर, मित्रांनो आपण अशी जर उभी रेषा काढली किंवा आडवी रेषा जरी काढली तरीसुद्धा हे इंग्रजी मुळाक्षर एकमेकांवर तंतोतंत जुळेल. म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 एच. प्रश्न नंबर 6, सोबत दिलेली आकृती कोणत्या रेघेसंदर्भात असममित आहे?
विद्यार्थी मित्रांनो, अ आता ही रेषा जर बघितली तर अ रेषेवर मित्रांनो जर आपण अशी आकृती दुमडली तर ती बरोबर तंतोतंत जुळेल. ब ही रेषा बघा, पर्याय क्रमांक 2 आहे ब. ब या रेषेवर जर मित्रांनो आकृती आपण दुमडली तर ही आकृती तंतोतंत जुळणार नाही, कारण की ब ही आकृती अर्ध्यापेक्षा जास्त डावीकडे काढलेली आहे. त्यामुळं या आकृतीपासून, या रेषेपासून मित्रांनो या आकृतीचे दोन समान भाग होणार नाही, म्हणून ब ह्या रेषेसंदर्भात ही आकृती असममित आहे. म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ब. प्रश्न नंबर 7, खालीलपैकी सममित आकृती कोणती? विद्यार्थी मित्रांनो, आपण चार पर्यायांकडे जर बघितलं आणि त्या प्रत्येक पर्यायामध्ये दिलेली डॉट डॉट सारखी रेषा जर आपण बघितली तर त्यामध्ये आपल्या लक्षात येईल मित्रांनो, पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेली जी रेषा आहे त्या रेषेवर जर आपण ही आकृती दुमडली तर वरचा आणि खालचा भाग बरोबर एकमेकांशी तंतोतंत जुळेल. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. मित्रांनो, ही सममित आकृती आहे. प्रश्न नंबर 8, खालीलपैकी असममित आकृती कोणती? विद्यार्थी मित्रांनो, चार पर्यायांकडे बघा, आपल्या लक्षात येईल असममित आकृती म्हणजे आपल्याला जी रेषा दिलेली आहे, प्रत्येक आकृतीच्या मध्ये दिलेली रेषा, त्या रेषेवर जर आपण आकृती दुमडली तर ती आकृती एकमेकांशी तंतोतंत जुळली पाहिजे. ती आकृती जर एकमेकांशी तंतोतंत जुळत नसेल तर ती आहे असममित आकृती. मग मित्रांनो पर्याय क्रमांक 4 कडे बघा, या ठिकाणी आपल्याला एक झाडाचं पान दिलंय मित्रांनो आणि एक उभी रेषा काढलेली आहे. मग या उभ्या रेषेपासून जर ही आकृती आपण दुमडली तर डावीकडचा आणि उजवीकडचा भाग मित्रांनो एकमेकांशी तंतोतंत जुळणार नाही. पण हीच रेषा जर आपण अशी आडवी काढली असती तर ही आकृती एकमेकांशी तंतोतंत जुळली असते, पण उभी रेषा काढल्यामुळं ही आकृती झाली असममित. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 9, खालीलपैकी कोणती आकृती असममित होऊ शकेल? विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोण, आयत, चौरस आणि वर्तुळ. आता यामध्ये आपण त्रिकोण ही आकृती मित्रांनो असममित होऊ शकेल. त्रिकोण सुद्धा सममित असू शकतो, पण बाकीच्या पर्यायांशी जर आपण तुलना केली तर मित्रांनो आयत समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात. म्हणजे मित्रांनो आयत उभी रेषा काढा किंवा आडवी रेषा काढा, ही आकृती नक्कीच सममित होईल. चौरस सगळ्या बाजू समान असतात, प्रत्येक बाजू समान लांबीची असते, म्हणजे ही आकृती सममित असेल. वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणाऱ्या असंख्य रेषा काढल्यानंतर ही आकृती असंख्य रेषेसंदर्भात सममित होईल. पण मित्रांनो त्रिकोण जर आपण म्हटलं तर त्रिकोणाला 3 बाजू असतात आणि प्रत्येक बाजू वेगवेगळ्या लांबीची असू शकते, त्यामुळं ही आकृती सममित होणार नाही, ही आकृती असममित होऊ शकेल. म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 त्रिकोण.
प्रश्न नंबर 10, खालीलपैकी कोणते अक्षर सममित आहे? मित्रांनो चार पर्यायामध्ये बघा, पर्याय क्रमांक 1 क्यू, पर्याय क्रमांक 2 एन, पर्याय क्रमांक 3 एस आणि पर्याय क्रमांक 4 के. मित्रांनो यातल्या कोणत्या अक्षरावर आपण उभी किंवा आडवी रेषा काढल्यानंतर आणि त्या रेषेवर जर ती आकृती आपण दुमडली तर ते मुळाक्षर एकमेकांवर तंतोतंत जुळेल, असं कोणतं अक्षर आहे? तर मित्रांनो पर्याय क्रमांक 4 के. मित्रांनो के मध्ये जर आपण अशी आडवी रेषा काढली, आडवी रेषा काढल्यानंतर त्या रेषेवर जर आकृती आपण दुमडली तर मित्रांनो हा वरचा आणि खालचा भाग एकमेकांवर तंतोतंत जुळेल, म्हणून के हे अक्षर सममित आहे. म्हणून 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 के. प्रश्न नंबर 11, खालीलपैकी कोणते इंग्रजी मुळाक्षर सममित नाही? मित्रांनो पर्याय क्रमांक अ आहे एच. एचच्या आपण जर अशी आडवी रेषा काढली तर मित्रांनो वरचा आणि खालचा भाग एकमेकांशी तंतोतंत जुळेल, हे सममित आहे. पर्याय क्रमांक ब आहे यफ. मित्रांनो या ठिकाणी यफवर उभी रेषा काढा किंवा आडवी रेषा काढा, ही सममित आकृती होणार नाही, म्हणजे ही आहे असममित. ब हे आपलं उत्तर आहे. पर्याय क्रमांक क आहे के. मित्रांनो के वर जर आपण अशी आडवी रेषा काढली, ती रेषा जर एकमेकांवर दुमडली तर के हे अक्षर सममित आहे. आणि पर्याय क्रमांक ड आहे आर. मित्रांनो आरवर उभी रेषा काढा किंवा आडवी रेषा काढा, वरचा आणि खालचा भाग किंवा डावीकडचा आणि उजवीकडचा भाग एकमेकांवर तंतोतंत जुळणार नाही, म्हणजे आर सममित नाही. आपल्याला उत्तर तेच हवं आहे, सममित कोणतं अक्षर नाही आहे तर एफ आणि आर हे सममित नाही. म्हणून 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त ब आणि ड. प्रश्न नंबर 12, खालीलपैकी एकूण किती आकृत्या सममित आहेत? मित्रांनो वर्तुळ ही आकृती सममित आहे. वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणाऱ्या आपण जेवढ्या जीवा काढू तेवढ्या वेळेला ही आकृती सममित होईल. आयताच्या समोरासमोरच्या बाजू सारख्या असतात, आयताची आकृती सुद्धा सममित असते. चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. मित्रांनो चौरसाची आकृती सुद्धा नेहमी सममित असते. आणि समभुज त्रिकोण म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान लांबीच्या असतात असा त्रिकोण सुद्धा सममित त्रिकोण असतो. म्हणून मित्रांनो किती आकृत्या सममित आहेत तर 4 आकृत्या सममित आहेत. म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 4. प्रश्न नंबर 13, खालीलपैकी सममित अंक कोणता?
विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी मराठी अंक दिलेले आहेत. या ठिकाणी 8, 4, 5 आणि 9 हे मराठी अंक आहेत. तर यामध्ये मित्रांनो सममित अंक विचारलाय. उभी किंवा आडवी रेषा काढा, आकृती एकमेकांवर तंतोतंत जुळली पाहिजे असा जर आपण विचार केला तर फक्त मित्रांनो पर्याय क्रमांक ब 4 हा अंक आहे की 4च्या मधून मित्रांनो आपण जर अशी उभी रेषा काढली, बरोबर मधून जर अशी उभी रेषा काढली आणि त्या उभ्या रेषेवर जर आकृती आपण दुमडली तर डावा आणि उजवा भाग एकमेकांवर तंतोतंत जुळेल. म्हणजे 4 हा अंक सममित आहे. फक्त 8, 5, 9 हे असममित अंक आहेत. म्हणून 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त ब योग्य. प्रश्न नंबर 14, खालीलपैकी कोणते इंग्रजी मुळाक्षर असममित आहे? मित्रांनो असममित मुळाक्षर आपल्याला ओळखायचं आहे. ज्या मुळाक्षरावर आपण उभी किंवा आडवी रेषा काढल्यानंतर ती आकृती एकमेकांवर तंतोतंत जुळणार नाही असं अक्षर कोणतं आहे? पर्याय क्रमांक अ आहे यम, पर्याय क्रमांक ब आहे क्यू, पर्याय क्रमांक क आहे यू आणि पर्याय क्रमांक ड आहे पी. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी सममिती या टॉपिकवरील व्यवसाय आपण या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.